एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. जर तुम्हालाही तुमचे डाऊट्स माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर त्याबद्दल आपण व्हिडिओच्या एंडला बोलणार आहोत. बघ काय गणित दिलेलं आहे, चौसष्ट गुणिला चौसष्ट गुणिला चौसष्ट गुणिला चौसष्ट बरोबर एक छेद आठचा कितवा घात, आणि विचारलेला आठचा एक्सवा घात, तर एक्सची किंमत विचारलेली आहे. बघा पहिले तर काय दिलेलं आहे, चौसष्ट गुणिला चौसष्ट. आता आपल्याला माहिती आहे इकडे चौसष्ट चौसष्ट दिलेलं आहे आणि त्या साईडला काय दिलेलं आहे, आठ दिलेला आहे. तर सर्वप्रथम हे जेवढे चौसष्ट आहे त्याला आठच्या घातात रूपांतर करूया. म्हणजेच किती, चौसष्ट म्हणजे किती, चौसष्ट काय आहे तर आठचा वर्ग आहे. म्हणून काय करूया, आठचा वर्ग गुणिला हे चौसष्ट पहिला झाला, नंतर दुसरा आठचा वर्ग, नंतर तिसरा आठचा वर्ग आणि नंतर चौथा किती झाला आठचा वर्ग, बरोबर एक छेद आठचा एक्सवा घात. ठीक आहे, तर हा किती झाला. आता इथे घातांकाचा एक नियम येतो, कोणता नियम आहे तो, एचा घातांक एम आणि ए गुणिला एचा घातांक एन जर असेल. आता बघा सेम आहे, पाया समान आहे, ए आहे, इथे सगळीकडे आठ आहे. तर आपण काय करतो ह्या केसमध्ये, जो घात आहे त्यांची आपण बेरीज करतो, म्हणजे ए समान पाया जशाल तसा ठेवला, एम अधिक एन, म्हणजेच काय येणार आहे, आठ जर समान ठेवले आपण तर दोन अधिक दोन अधिक दोन अधिक दोन किती झालेले आहे आठ, दोन चार सहा आठ, म्हणजे आठचा आठवा घात बरोबर किती आलेला आहे त्या साईडला आठचा एक्सवा घात. म्हणजे आपण डायरेक्ट म्हणू शकतो की एक छेद आठचा एक्सवा घात बरोबर किती आहे, आठचा आठवा घात. आता बघा इथे काय आहे, इथे हा एक छेद आठ एक्स आहे आणि इथे काय आहे सरळ आठ आहे. तर ह्याला काहीतरी बदल घडून आणायला पाहिजे, आयदर हा वरती घ्या किंवा ह्याला एक छेदमध्ये टाका. तर दोघांपैकी एक काय कम्फर्टेबल आहे. तर आपल्याला माहिती आहे की एक छेद एम, इथे परत घातांकाचा एक नियम येत आहे, तर एक छेद एम असेल तर ह्याला आपण डायरेक्ट एचा मायनस एम वा घातांक येणार आहे. म्हणजे मी इथे लिहू शकतो की आठचा मायनस एक्स वा जर मी घातांक घेतला तर हा येतो आठचा आठवा घात. आणि आपल्याला तर एक गोष्ट क्लिअर आहे, जर एचा घातांक एम बरोबर एचा घातांक एन दिलेला आहे, म्हणजे इथे काय आहे पाया समान आहे, पण हे काय आहे वेगवेगळे आहेत. तर आपण डायरेक्ट ज्यावेळेस पाया समान असेल आणि दोन्ही बरोबर दिलेलं असेल त्यावेळेस तुम्ही डायरेक्ट म्हणू शकता की एम बरोबर एन असतं. म्हणजेच काय, तर इथे पाया समान आहे आठ आठ आणि त्यांचे घात वेगवेगळे आहेत, म्हणजे इथे मायनस एक्स आहे आणि इथे किती आहे आठ आहे. तर मी इथे डायरेक्ट म्हणू शकतो मायनस एक्स बरोबर किती आठ. पण तुम्हाला कशाची किंमत विचारली आहे, एक्सची किंमत विचारली आहे, म्हणजे याला मला पॉझिटिव्ह करण्यासाठी अजून एक तर मायनसने भाग द्यावा लागेल किंवा मायनसने गुणाकार करावा लागेल. जर मी ह्या साईडला मायनसने गुणलं तर मला ह्या साईडला सुद्धा मायनसने गुणावं लागेल.
तर हा मायनस मायनस काय झाला? प्लस झाला. म्हणजे एक्स बरोबर किती झाले? तर मायनसचे आठ झाले. आणि तुम्हाला काय विचारलं? एक्स बरोबर किती? तर एक्स बरोबर आहे मायनस आठ आणि हे तुमचं उत्तर असणार आहे. जर कोणाला आमचे यूट्यूब चॅनलचे हे व्हिडिओज आवडत असतील तर आपले यूट्यूब चॅनलवरती काय आहे, full chapter wise videos available आहेत, तीस चाळीस व्हिडिओज अवेलेबल आहेत. हे चॅप्टर वाईज व्हिडिओज आपण सतत पोलीस भरती तसंच इतर पोलीस भरती आहेत ज्याच्यामध्ये इतर भरती आहेत त्याचे जे चॅप्टर वाईज व्हिडिओज आहेत म्हणजे त्यांचे जेवढे प्रश्न आलेले आहेत ते प्रश्न घेऊन आपण कन्सेप्ट वाईज इथे सर्व गणितं घेत आहोत. तर ही मेंबरशिप फक्त एकोणसाठ रुपयामध्ये आहे. म्हणजे चॅप्टर वाईज तुम्हाला फुल एक व्हिडिओ तुम्हाला एक एक तासाचा पंधरा पंधरा मिनिटाचे वीस वीस मिनिटाचे एक एक व्हिडिओ भेटतील. त्याच्यामध्ये एक एक गणित एक एक टाईपचा वेगवेगळे करून घेतलेले आहेत आणि तुमचा इथे कन्सेप्ट क्लिअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि याची फीस मात्र फक्त एकोणसाठ रुपये आहे. तुम्ही काय करायचं आहे, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर जॉईन बटनावरती क्लिक करायचं आहे. जॉईन बटनावरती क्लिक करून तुम्ही ही मेंबरशिप बघू शकता. जर कोणाला काही तुमचे डाऊट्स असतील तर ते मला तुम्ही पाठवू शकता. ॲट the rate गणितच गणित वन हा टेलिग्राम ग्रुप आहे आपला, मॅथ्सचे डाऊट ग्रुप, त्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवा. तिथे तुमचं जर व्हिडिओज अवेलेबल असतील तर तुम्हाला नक्कीच व्हिडिओचे लिंक नक्की पाठवल्या जाईल. धन्यवाद.